भिवापूर तालुक्यातील कारगाव परिसरात रेल्वे ब्रॉडगेजच्या निर्मितीच्या कामादरम्यान गंगाधर निनावे 48 वर्ष या मजुराचा हायड्रा मशीनच्या चाकाखाली आल्याने दुर्दैवी मृत्यू झाला. या घटनेमुळे कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला असून भाजप युवा मोर्चाचे जिल्हा कार्याध्यक्ष रोहीत पारवे यांनी पुढाकार घेत कंत्राटी कंपनीकडून पीडित कुटुंबाला 10 लाख रुपयाची आर्थिक मदत मिळवून दिली आहे. घटनेनंतर 24 तासात मिळालेल्या या मदतीमुळे ग्रामस्थांनी समाधान व्यक्त केले आहे. गंगाधर निनावे DVPL company अंतर्गत मजूर म्हणून कार्यरत होते. अपघातामुळे त्यांची पत्नी शशिकला व 2 मुलांवर उदरनिर्वाहाची जबाबदारी आली होती. या पार्श्वभूमीवर रोहीत पारवे यांनी कंपनी प्रशासनाला तातडीने मदतीचे निर्देश दिले. सोमवारी त्यांनी गंगाधर यांच्या घरी जाऊन पीडित कुटुंबाला धीर दिला व कंपनीकडून प्राप्त 10 लाख रुपयांचा धनादेश सुपूर्द केला. तसेच विमा लाभ व भविष्यातील सर्वतोपरी मदत मिळवून देण्याचा विश्वासही व्यक्त केला.
हॅलो आई, तू बटाट्यामध्ये कोणता मसाला टाकतेस ग?
वांगी बटाटा असो की मिसळ, तर्री तडका मसाला ढेमस जी जी रे जी. चव बनवितो एकच नंबर मसाला सगळ्यात हा फेमस. जी जी रे जी गोडा मसाला जी, नाव हाय सुरुची.
सुरुची गोडा मसाला डोळे मिटून निवडा.